नवी मुंबईमधील पेंधर गावातील एमबीएम गोल्डन स्कूल येथे आज कायदे जागृततेचे अनोखा उपक्रम राबवण्यात आला. खारघर येथील लोकमान्य टिळक कॉलेजच्या वकिलांच्या विद्यार्थ्यांची तब्बल पन्नास जणांचा समूह या ठिकाणी शाळेत हजर राहिला. नागरिकांना व शाळेतील विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात उपयुक्त अशा कायद्यांचे मार्गदर्शन देखील दिले. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर गौरी काला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले, तर सर्व नियोजन आणि मार्गदर्शन ॲडव्होकेट चेतन भोईर यांनी केले. शाळेमध्ये आयोजित केलेल्या या विद्यार्थी कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सायबर क्राईम, पोक्सो ॲक्ट तसेच किशोरांशी संबंधित विविध कायद्याबाबत माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन वर्गाला उत्तम प्रतिसाद देत उत्साहाने सहभागी झाले. कायद्याचं ज्ञान वाढवण्यासाठी अशा प्रकारचे सातत्याने घेण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आली. समाजात कायद्याबाबत सजगता निर्माण करण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम अत्यंत मार्गदर्शन ठरला. पाहूया संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज आपण पेंधर गावाच्या अ, लगत असलेल्या एम बी एम स्कूलमध्ये आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, पूर्ण वकील टीम सज्ज झालेली आहे. अ, लोकमान्य टिळक कॉलेज यांच्या माध्यमातून, खारघर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरं व सामान्य नागरिकांना न्यायाचं अ, एक व्यवस्थित कायदेशीर अ, मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी अ, वकील टीम आलेली आहेत. आपण नेमकं त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकी काय भावना आहे, सामान्य जनतेच्या ज्या अडचणी आहेत, खतखत असते ती कोर्ट कचेरी आणि या सगळ्यांना तो डगमगून जातो, त्यांना त्या सगळ्या भीतीतून बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत देखील संवाद साधतात. आपण काही अ, प- अ, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी भेट घेणार आहोत. मॅडम, सबसे पहले आपके पास आता हूँ, क्या कहना चाहेंगे आज अ, इतने वकीलों और आप यहाँ पे आए हो और क- कैसे देखते हो इस प्रकार?
सबसे पहले तो मैं बोलूँगी कि thank you so much for inviting us in this college, in this school, so that we can really spread legal awareness among the students, which is actually a dire need of today's time to the student. जैसे हमने अभी सारे क्लासेस में विजिट किया, six standard, seven standard, eight से लेकर टेंथ स्टैंडर्ड के सारे बच्चे थे. तो इस एज में जनरली हम लोग ये ऑब्जर्व करते हैं कि जो बच्चे हैं बहुत इनोसेंट होते हैं, बहुत जल्दी से साइबर ट्रैप में आ जाते हैं और लीगल अवेयरनेस के साथ साथ साइबर अवेयरनेस, पॉक्सो एक्ट और ऐसे बहुत सारे लॉ हैं जो उनको पता होना चाहिए. नो डाउट उनको सिविक्स में कॉन्स्टिट्यूशन स्टार्ट हो जाता है eight standard onward, but but उसका इम्प्लीमेंटेशन, उसका इफेक्टिवनेस वो कितना इम्पॉर्टेंट है, ये सब उनको बताने के लिए आज हम लोग तिलक महाराष्ट्र विद्यापीठ लॉ कॉलेज खारघर से यहाँ आए हैं. टीचिंग फैकल्टीज़ हैं और पिछले मैं पिछले बीस साल से टीचिंग में हूँ लॉ कॉलेजेस में. तो मैं चाहती थी कि और हमारा विद्यापीठ चाहता था कि हमारे जो लॉ के स्टूडेंट्स हैं वो आ करके स्कूल में बच्चों को ऐसे लीगल अवेयरनेस दे जो उनको सिर्फ उनके लिए नहीं, उनसे रिलेटेड जो उनके पेरेंट्स हैं, सिबलिंग्स हैं, नेबर्स हैं उनको भी वो साइमल्टेनियसली प्रोटेक्ट कर सके.
अ, मैडम, देखा जाए तो नॉर्मल लोग हैं जिनकी समस्या है, उनको कायदेशीर अ, मार्गदर्शन चाहिए रहेगा, तो आपके पास ऐसे कौन से माध्यम है जिनसे नॉर्मल लोग भी आपके पास आके सेवा का लाभ उठा सकते हैं?
अभी जैसे हमारा कॉलेज है खारघर में सेक्टर फोर्टीन, तिलक महाराष्ट्र विद्यापीठ, Kharghar sector fourteen, opposite to Kharghar village metro station हमारा कॉलेज है. वहाँ पर हमारे पास ग्राउंड फ्लोर पे लीगल एड रूम है जो एवरी सैटरडेज वर्क करता है, except first and third Saturday छोड़ के. फर्स्ट एंड थर्ड सैटरडे हम वर्क नहीं करते हैं, बाकी second, fourth and fifth Saturday कोई भी लेमैन आ सकता है अपने लीगल इश्यूज ले करके, अपने अगर उनका कोर्ट में कोई इशू है या अभी सूट फाइल नहीं किया है बट प्री लिटिगेशन भी अगर उनका कुछ क्वेरीज है, लैंड एक्विजिशन से रिलेटेड है या जो भी है, तो वो अपने पेपर्स और डॉक्यूमेंट्स लेकर के आ सकते हैं. Ten to one P M तक का टाइम है, वहाँ उनको फ्री में लीगल अवेयरनेस दिया जाता है.
अ, आपके कितनी टीम यहाँ पे आज मौजूद है और आपको यहाँ पे आके कैसा लगा?
आज हम लोग दो लोग हैं, मैं और मेरे साथ एक और फैकल्टी मेंबर है. हम दो फैकल्टीज़ यहाँ आए हैं और यहाँ आकर के स्टूडेंट्स का एंथुजियाज़म, स्टूडेंट के क्वेश्चंस और जो यहाँ के ट्रस्टीज़ हैं, मैनेजमेंट है, प्रिंसिपल्स हैं, उनका कोऑपरेशन देख करके हमको बहुत अच्छा लगा. जब ऐसा कोऑपरेशन सामने से मिलता है तो हमारा भी एंथुजियाज़म जागता है कि भाई और अच्छे से इंफॉर्मेशन देना है.
अ, नक्कीच जरा तुमच्याकडे येतो, कसं पाहता, आपण नेहमीच समाजसेवेचे कामं करत असता, आज देखील आपण पेंधर गावातील एमबीएम स्कूलमध्ये आज सुंदर उपक्रम राबवला आहे, नागरिकांना मोठा फायदा होऊ शकतो, कसं पाहता?
ॲक्च्युली आपल्याकडे नागरिक जे आहेत, जे आपले स्टुडंट्स आहेत किंवा जे इथले आपले ग्रामस्थ वगैरे असतील, त्यांना कायदेविषयक अ, माहिती असणे गरजेचे. त्या अनुषंगाने जनजागृतीसाठी हा आपण एक अ, छोटासा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. याच्यात अ, मी पर्सनली thanks बोलेल ते तिलक महाविद्यालय लॉ कॉलेज यांना खारघर, आणि मला इथे जागा प्रोव्हाइड करून दिली, त्याच्यासाठी मी एम बी एम स्कूलचे मनापासून आभार मानतो. तसेच चेअरमन सर अ, भरत म्हात्रे सर यांचेही मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा कार्यक्रम इथे आयोजन करण्यासाठी त्यांनी संधी दिली. त्याच्यासाठी मी माझ्या खारघर तलोजा सिटी वेलफेअर असोसिएशन अ, जे आपल्याला basic knowledge, law related basic knowledge आपल्याला हवा असतो.
फायदा घेतला जाईल.
म्हणजे ब बऱ्याचदा तुम्ही बघताय का गावातल्या बऱ्याचशा लोकांना बेसिक नॉलेज नसतो. ॲक्च्युली लिगली काय करायला पाहिजे, एखादा इन्सिडन्स झाल्यानंतर काय करायला पाहिजे. म्हणजे आत्ता तुम्ही बघित बघत असाल का मोबाईल फ्रॉड म्हणजे जे होत आहेत किंवा आयडिया नसतात का त्याच्यानंतर काय केलं पाहिजे, पोलिसांकडे जायला पाहिजे का क्राईममध्ये जायला पाहिजे का सायबर क्राईममध्ये जायला पाहिजे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बेसिक नॉलेज असतो तो आपल्या नागरिकांमध्ये नाही आहे. त्याच्यासाठी कुठेतरी एक सुरुवात बोलून हा आम्ही पहिला उपक्रम इथे कर करत आहोत. त्यांनी सुरुवात जर जरी छोटीशी असेल तरी येणाऱ्या टायमिंगमध्ये आम्ही त्या लेवलला सर्व गावं किंवा बऱ्याचशा एरिया कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
Good morning. Myself Rihana Hussain. I am the principal of M B M Golden School. Uh, Mister Advocate, sorry, Advocate Chetan Bhoi sir has arranged uh, this workshop by T M V college students, and they have given a detailed knowledge of uh, legal, which is very necessary for our kids, और वो बहुत हेल्पफुल भी होगी आगे उनके लाइफ में.
अ, मैडम, आपके पास आता हूँ. आप पचास वकीलों की टीम आज यहाँ पे है, देखा जाए तो क्या मार्गदर्शन मिलेगा लोगों को?
See, now the this is the uh, legal aid camp which we have organized. Now, the under this legal aid camp, basically our focus was on the students, जो कि बच्चे हैं. Now these children, they have the lots of right जो कि उनको पता नहीं होते हैं. तो हमारा आज का जो ऑब्जेक्ट था, ये बच्चों को अपने राइट्स के बारे में अवेयरनेस देना है, उनको बताना है क्या अच्छा है, कि कौन सी उनकी राइट्स होते हैं, क्या चीज़ से उनको अफेक्ट हो सकता है. यही हमारा लीगल एड कैंप का आज का मोटो है.
अ, न- तर आपण पेंधर गावाच्या एम बी एम स्कूलच्या शेजारी होतो. कोणाला जर कायदेशीर मार्गदर्शन हवं असेल तर या ठिकाणी झालेल्या उपक्रमाला जर तुम्ही उपस्थित नसाल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्याला कायदेशीर मार्गदर्शन व कितपत योग्य राहील या सगळ्या बातमीत तुम्ही आम्हाला महाराष्ट्र छत्तीसच्या माध्यमातून कळू शकता. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र छत्तीस.